नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की अर्णव आणि ईश्वरी कारने चाललेले असतात आणि त्याचवेळी त्यांना शिर्केचा फोन येतो. शिर्के सांगत असतो की मीडिया जमा झाला आहे आपल्या ऑफिसबाहेर, सर्व लोक प्रश्न विचारत आहेत. तर अर्णव इकडून विचारतो, का, काय झाले, काय मॅटर काय आहे? तर शिर्के सांगतो की मीडियाचं म्हणणं आहे की ज्या लेडी एम्प्लॉईचा आपल्यामुळे झाला आहे असं मीडियाचं म्हणणं आहे. तर त्यावर अर्णव बोलतो, काय, मी पोचतोय. तर तिथे अर्णव पोचतो आणि तो त्या लोकांना विचारू लागतो. तर तिथे जमा झालेल्या लोकांपैकी एक जण म्हणतो, सात्विक फॅशनच्या एका लेडी एम्प्लॉईचा खून झालाय. तर जो खून झालाय त्यामागे तुमचा हात आहे असं आम्हाला वाटतं. जर लेडीज इथे सेफ नसेल तर इथे कसं दुकान चालू ठेवू शकता तुम्ही? तर त्याचवेळी एक लेडी त्या समोर येते आणि अर्णवला काळं लावण्यासाठी समोर पुढे येत राहते. तर अर्णव तिथे स्तब्ध होऊन जातो. तर आपल्याला काय वाटतं, ती लेडी अर्णवला लावू शकेल का तोंडावरती काळं? नक्की सांगा. Thank you.